नमस्कार, मी Snehalata पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज शनिवार आहे, तर शनिवारचा आज खास बेत आखला आहे मी, कारण आज सा सायलीसुद्धा घरी आहे आणि सायलीचे पप्पासुद्धा घरी आहेत. तर म्हटलं सगळेच घरी आहेत तर चांगला बेत करूया, एक जेवणासाठी खास मेनू करूया. तर मी आज ठरवले misal pav करायचं. misal पावचा मी आधी एक व्हिडिओ केलेला आहे, तर तो मी प्रॉपर मसाला का काढून मी खडा मसाला भा भाजून मी ते तयार केला होता. तर मी आज तसं करणार नाही आहे. आज रेडीमेड मसाला वापरून झणझणीत आणि तसंच साध्या सोप्या पद्धतीने पण प्रॉपर चवी चवीचीच आपली होणार आहे misal. तर मी ते आता करायला घेते. आणि त्या त्या व्हिडिओमध्ये मी बटाट्याची भाजी केली नव्हती, तर आज मी बटाट्याची भाजी पण करणार आहे. कारण मिसळमध्ये प्रॉपर जी पारंपरिक पद्धतीने misal करतो तर त्यामध्ये बटाट्याची भाजीसुद्धा असते, जशी आपण पिवळी भाजी करतो तशी. आणि कांदेपोहेसुद्धा केले जातात. कांदेपोहे, बटाट्याची भाजी असं ते त्यावर misal सुकी म भाजी मटकीची आणि एक म मिसळीचा कट असं ओतून ते प्रॉपर म misal तयार केली जाते. पण मी आता बटाट्याची भाजी करणार आहे आणि कांदेपोहे नाही करणार आहे, पण असं फक्त बटाट्याची भाजी टाकूनसुद्धा आपली misal खूप छान चवीला होणार आहे. तर मी आता सुरुवात करते. तर आपल्याला misal पावसाठी इथे मी मटकी घेतली आहे बघा, छान मोड आलेली आहे, हे बघा, मोड आलेलीच मटकी घ्यायची मिसळीसाठी. आणि ती मी स्वच्छ धुवून घेते, निवडून निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि इथे चार बटाटे घेतलेत मी तर भाजीसाठी. आता मला दोन्ही हे उकडून घ्यायचे आहेत म्हणून मी कुकरला लावते. तर फक्त बटाट्याची भाजी करायची नसेल तर मटकी करायची असेल फक्त, तर मटकी फक्त कुकरमध्ये टाकून भरपूर पाणी टाकून त्याचं चांगलं प उकळून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला कटासाठी उपयोग होईल त्याचा. पण आता मी दोन्ही करायचे आहेत म्हणून मी दोन्ही मिक्सरला ला सॉरी दोन्ही मी कुकरला लावून घेते. आता यामध्ये मी पाणी घालते, भरपूर पाणी घालायचं आहे हे बघा असं. आणि त्यामध्ये हळद घालायची आहे आणि मीठ घालायचं आहे आणि ही हिंग आहे थोडीशी, ती सुद्धा घालते. आणि हे आता आपल्याला कुकरला लावून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये पाणी घालते मी. आता आपली मटकी आणि बटाटे शिजून होईपर्यंत मी हे वाटण तयार करणार आहे. थोडा कांदा घेतला आहे मी, थोडं सुकं खोबरं घेतलं आहे आणि मटकीच्या मिसळीसाठी सुकं खोबरंच घ्यायचं, त्याने छान चव येते, ओलं खोबरं नाही घ्यायचं. आणि थोडी लसूण आणि हे आलं घेतलं आहे मी. आणि त्यामध्येच मी दोन टॅमॅटोसुद्धा घेणार आहे भाजून. कांदा जर जेव्हा आपण भाजतो ना ते ऐंशी ते नव्वद टक्के भाजला की त्यानंतर त्यामध्ये टॅमॅटो घालून थोडं परतवून घ्यायचं आहे. कारण काय होतं, आधी टॅमॅटो घातले तर तुमचा कांदा व्यवस्थित भाजला जाणार नाही, त्यासाठी टॅमॅटो नंतर टाकायचं. आणि आलं आणि लसूण ते ते सुद्धा मी कांद्यामध्ये परतवून घेणार आहे तेलावर छान. आणि हे सगळं मी भाजून घेणार आहे वाटपासाठी. तर मी हे वाटण तयार करते.
आता हे माझं वाटण तयार झालं आहे. कांदा, खोबरं आणि लसूण, आलं आणि टॅमॅटो हे चांगलं मी परतून घेतले आणि मी आता ते मिक्सरला वाटून घेते. बारीक पेस्ट करायची आहे. तर आता हे माझं वाटण तयार झालं आहे. हे बघा, टॅमॅटो घातले ना त्यामुळे लाल रंग आला आहे. बारीक करून घेतले मी आणि आता मी पु-, पुढची कृती करते. आता मी फोडणी करायला घेते. त्यासाठी मी ते पातेलं ठेवले, चांगलं गरम झालं आहे, त्यामध्ये मी तेल घालते. मिसळीला तेल जरा जास्तीचं लागतं म्हणून मी थोडं जास्त घालते. हे बघा. आणि आता त्यामध्ये फोडणी करायला घेते. तेल आता बऱ्यापैकी तापलं आहे आणि त्यामध्ये मी आता मोहरी घालते आणि थोडं जिरं घालते, थोडं कढीपत्ता घालते. आता हे चांगलं परतवून घेते मी कांदा आणि टॅमॅटो, कांदा आणि कढीपत्ता. गॅस मी मीडियम ठेवलं आहे. आता आपली फोडणी परतून जाईल मोठ्या गॅसवर. तर इथे मी काही मसाले काढून ठेवले फोडणीत घालण्यासाठी. आहे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला महत्त्वाचा आहे मिसळीसाठी. कांदा लसूण मसाला जरूर घालावा. आणि हा तयार मिसळ मसाला आहे, मी बाजारातून आणलेला. आणि ही हळद आहे. हळद मी म-, मटकी शिजवताना सुद्धा घेतली होती, त्यामुळे मी आता थोडीशी घालते. आणि हा गरम मसाला मी थोडासाच घेतला आहे, कारण मिसळ मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, त्यामुळे गरम मसाला मी कमी घेतला आहे थोडासा. आणि हे आहे ते लाल तिखट आपलं रोजचं, आणि हे जिरा पावडर आणि हे धना पावडर आहे. तर हे मसाले सगळे मी आता घालणार आहे फोडणीमध्ये. तर कांद्याचा रंग छान आता बऱ्यापैकी लाल होत आलाय. हे बघा, जास्त लाल नाही करायचं आहे, थोडं चेंज झालंय. आता त्यामध्ये मी सगळे मसाले वगैरे घालते. आधी सगळ्यात आधी काय करायचं, वाटण घालायचं आहे आणि आपल्याला ते चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. हे सगळं वाटण आता असं काढून घ्यायचं. चांगलं परतून घेतलं ना म्हणजे चव छान लागते. आपण भाजून तर घेतले, पण असं तेलामध्ये सुद्धा परतवायचं. हे पाच मिनिटं चांगलं परतून झालंय माझं. आणि आता यामध्ये मी सगळे मसाले घालते. हे बघा, हे सगळे मी तुम्हाला आता दाखवले, हे सगळे मसाले मी आता यामध्ये घालणार आहे. आणि हे सुद्धा आता त्यामध्ये चांगलं एकत्र करून परतवून घ्यायचे. मिसळीला छान आपल्या चव येईल. आणि इथे मी मटकी श-, शिजवून घेतली होती कुकरला, बघा भरपूर पाणी घालून. तर आता ती त्यामध्ये ओतायची आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही तेल सुटत चाललं आहे बघा, बाजूबाजूला असं तेल सुटले. आता त्यामध्ये मी मटकी घालणार आहे. ते पाण्यासकटच घालायची आहे सगळी.
आपल्याला आणखीन पाणी घालायचं आहे, पण आधी हे सगळं एकजीव करून घेऊया. आता हे मिक्सरचं भांडं मी विसरून घेतलंय, ते पाणी घालते, आणखीन थोडं पाणी घालते. मीठ चवीनुसार घालायचं आहे. आधी मी मटकी शिजताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे घेताना जरा. बाहेर पाऊस खूप छान पडतोय, वातावरण गार झालंय आणि अशी झणझणीत मिसळ आपल्याला खायची आता. तुम्हाला आवाज येत असेल पावसाचा आणि माझा आवाज कमी येत असेल. इथे मिसळीला उकळी येते, अजून आली नाहीये, येईल तोपर्यंत. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. छान कलर आलाय बघा, मस्त असं. इथे पातेलं ठेवलंय, त्यामध्ये तेल घातलंय आणि आता थोडीशी मोहरी घालायची, थोडे जिरं आणि छान तडतडू द्यायचं. आणि नंतर त्यामध्ये थोडी हळद घालते. हळद नाही घातली तरी चालेल, पण भाजी छान पिवळी दिसेल म्हणून मी हळद घालते. आणि हे बटाटे सगळे त्यामध्ये घालायचे. जास्त तामझाम आपल्याला करायचं नाही, साधी बटाट्याची भाजी करायची आहे. आणि ही आता छान परतून घ्यायचं. आणि आता त्यामध्ये थोडं मीठ घालते. आता या भाजीमध्ये मी कढीपत्ता वगैरे घातला नाही, कारण मिसळीला फोडणीला मी घातलंय, तर या भाजीला काही एवढं गरज नाही वाटत मला घालायला. तुम्हाला जर घालायची असेल कढीपत्ता फोडणीमध्ये तर तुम्ही घालू शकता. ही बघा अशी खूप छान भाजी झाली आहे झटपट. आता यामध्ये मी मिरची सुद्धा घातली नाही, मिरची पण तुम्हाला हवी असेल तुम्ही घालू शकता, पण मी नाही घातली कारण आपली मिसळच आपली तिखट आहे झणझणीत, त्यामुळे मला काही गरज वाटत नाही. तर ही भाजी आता माझी तयार आहे, झाली आहे. आणि इकडे बघा इथे मिसळीचं रश्श्याला आता चांगली उकळी येते आणि रंग बघा किती छान आलाय, छान लाल रंग आलाय. आता या मिसळीला छान उकळी आली आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर घालते. आधी पण थोडी घातली होती, ते व्हिडिओ आलाच नाही, मला वाटलं चालू केलंय म्हणून, पण आता मी पुन्हा कोथिंबीर घातली आहे. आणि आपलं आता आपली मिसळ तयार आहे बघा, छान रंग आलाय, तर्री बघा किती छान आली, मस्त कलर आलाय. आता मी ही प्लेटिंग करते. आपली मिसळ बघा छान तयार झाली आहे, मस्त कट आलाय बघा, रंग बघा किती सुरेख आलाय. आणि मी आता हे प्लेटिंग करते. ही भाजी ठेवायची इथे आणि नंतर त्यावर ही मस्त अशी मिसळ वाढायची आहे बघा.
बटाट्याची भाजी आणि मिसळ याचं छान असं मस्त चव लागते. त्यावर थोडं फरसाण घालायचं आहे. हे मिसळ फरसाण म्हणून मिळतं मार्केटमध्ये, ते छान लागते मिसळमध्ये. कांदा घालायचा आहे, थोडी कोथिंबीर घालायची, थोडा कांदा एक्स्ट्राचा ठेवला आहे. ही pav, पावभाजीसारखे pav आपल्याला शेकवायचे नाही आहे, हे असेच घ्यायचे. आणि आपली मिसळ आता तयार आहे. तर या तुम्ही सगळ्यांनी मिसळ खायला.